Shri Swami Samarth, Jai Shankar. आपल्या सर्वाचा सर्वांच्या आनंदाचा उत्सव चालू आहे दिवाळी. लहानपासून ते मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही दिवाळी. याच दिवशी एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन आहे आणि ह्या लक्ष्मीपूजनाला आपल्याला अतिशय प्रभावी आणि शुभ आणि साधे सोपे उपाय आहेत ते नक्की करावे करायचे आहेत. ह्या उपायांनी बऱ्याच जणांना अनुभव येतोच आणि प्रत्येकाला लक्ष्मी ही हवीच असते, पण ती लक्ष्मी कुठल्या स्वरूपात आणि आपण तिला कुठल्या परिस्थितीत ठेवतोय हेही तितकंच महत्त्वाचं आहे. लक्ष्मी ठेवणं, पैसा जमा करणं हे इतकंच नसतं, तर त्याच्यासाठी आपल्याला कष्टांचीही गरज असते. आणि लक्ष्मी म्हणजे एक स्त्रीच आहे, त्यामुळे स्त्रीचाही आपल्याला तेवढाच मानही ठेवायचा असतो. या दिवशी करायचे उपाय म्हणजे लक्ष्मीपूजनानंतर एक रुपयाचं नाणं आपल्याला आपल्या देवघरात ठेवायचं आणि पुढच्या शुक्रवारी ते एक रुपयाचं नाणं आपल्याला दान करायचं आहे. यामुळे आपल्याला नवीन संधी आणि आपली प्रगती होण्यास मदत होते. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी घराच्या चारही कोपऱ्यात मीठ ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी ते फेकून द्यायचे आहे. यामुळे घरातील जी काही नकारात्मक स्पंदन असतात, नकारात्मक ऊर्जा होते असते ती नक्कीच नष्ट होते. कर्जमुक्तीसाठी अमावस्येला काळ्या कपड्यात काळं तीळ, काळे उडीद आणि थोडं मीठ बांधायचं आणि ते वाहत्या पाण्यात सोडायचं. यामुळे कर्ज आणि त्यामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या दूर होतात. हा उपाय करूनच कर्ज दूर होईल असं नाही, आपल्याला त्यासाठी आपल्या प्रयत्नांचीही साथ द्यायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तांदळाच्या मूठभर तांदूळ, त्याच्यामध्ये पाच नाणी आणि कापूर ठेवायचा आहे आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि हे आपल्या पर्समध्ये ठेवायचे. यामुळे पैसा आणि भाग्य वाढण्यास मदत होते. वाईट नजर किंवा अडथळे जे आपल्या प्रगतीच्या वाटेमध्ये आपल्या कुठल्या कामात जर अडथळे येत असतील तर त्यासाठी आपल्या मुख्य दरवाजावर एक लिंबू आणि सात मिरच्या बांधायच्या. यामुळे जी नजर लागलेली असेल, जो काही ताणतणाव असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, हे नष्ट होतात. घरातील शांततेसाठी, समृद्धीसाठी आपल्याला नरक चतुर्दशीला तुळशीपुढे तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे घरातील वाद, मतभेद कमी होतात आणि आपल्या घरातील सौख्य वाढण्यास मदत होते. तसेच लक्ष्मीपूजन करायच्या आधी आपल्याला आपलं जे कपाट असतं ते उत्तर दिशेला तोंड करून असावं. म्हणजेच आपलं कपाटातील जे काही लॉकर असेल, ड्रॉवर असेल ते उत्तरेकडे असावं. लक्ष्मीपूजनाच्या आधी त्यामध्ये ठेवलेलं सामान हे सगळं बाहेर काढावं आणि ती जागा स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यावी.
आणि त्यामध्ये रोख पैसे, सोनं, चांदी याच वस्तू ठेवल्या पाहिजे. बंद असलेली घड्याळं किंवा कुठलेही कागदपत्र तिजोरो तिजोरीमध्ये नसावेत. त्यासोबतच इतर कसली बिलं किंवा इतर नस आवश्यक नसलेली कागदपत्र हेही तिजोरीत नसावीत. मूर्ती जरी ठेवायची झाली तरी कुबेराची किंवा लक्ष्मीची मूर्ती ठेवावी किंवा श्रीयंत्र ठेवावं. इतर कुठल्याही देवताची मूर्ती किंवा फोटो आपल्या तिजोरीत नसावा. ही काळजी आपल्याला आपल्या लक्ष्मीपूजनच्या वेळेला आवर्जून घ्यायची आहे. आणि त्यामुळे हे छोटे साधे उपाय नक्की करा आणि त्याचा प्रभाव बघा. या छोट्या छोट्या गोष्टींचे, ह्या छोट्या छोट्या उपायांचे प्रभाव हे नक्कीच दिसून येतात. त्यासाठी आपल्याला आपली श्रद्धा ठेवणंही तितकंच गरजेचं आहे आणि आपल्याला आपलं कर्म करणंही तितकेच गरजेचं आहे. आपल्या कष्टांना मिळालेली ही साथ असते. आपण जे काही कष्ट करतो त्या कष्टांना या उपायांनी आपल्या देवांचा, आपल्या इष्टदेवतांचा, कुलदेवतांचा मिळालेला आशीर्वाद हा असतो. त्यामुळे हे उपाय आवर्जून करावे आपल्या कष्टासकट आणि कर्मासकट, कारण कष्टाला पर्याय नसतो. आपण नव्याण्णव टक्के आपले कर्म, कष्ट, आपलं कर्तृत्व हे करायचंच असतं, पण एक टक्का का होईना आपल्या देवाचा आशीर्वाद आपल्याला मिळणं गरजेचं असतं. आपल्या प्रयत्नांनाच आपलं दैव किंवा आपले इष्टदैवत हे जोड देतात आणि आपल्या प्रयत्नांना योग्य ती दिशाही दाखवतात. त्यामुळे हे उपाय, हे आध्यात्मिक उपाय आवर्जून करा आणि याचा अनुभव घ्या. छोटे छोटे साधे साधे उपाय आहेत, आवर्जून करा आणि याचे अनुभव घ्या. स्वामी, तुम्हीच आमचे दहन आहात आणि तुमच्याशिवाय आमचा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण अपूर्ण आहे. दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.